रेल्वे विभागाकडे Kolhapur महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाची थकबाकी आहे. ही 2 कोटी 89 लाख रुपयांची थकीत पाणीपट्टी आज वसूल झाली. या वसुलीमुळे महापालिकेवर पडलेला आर्थिक ताण काही अंशी कमी झाला आहे. Kolhapur महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाची थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. थकबाकी वसूल व्हावी यासाठी दंड आणि व्याजात सवलत योजना जाहीर केली असून थकबाकीदारांवर नळ कनेक्शन खंडित करण्याची कारवाई सुरू केली आहे. पाणीपुरवठा विभागाकडून आजवर शहरी आणि ग्रामीण भागातील 785 थकबाकीदार आणि अनधिकृत नळ कनेक्शनधारकांचं नळ कनेक्शन खंडित करण्यात आलंय. आज रेल्वे प्रशासनाकडील थकीत पाणी बिलापोटी 3 नळ कनेक्शन खंडित करण्याची कारवाई करण्यात आली. यावेळी रेल्वे विभागाकडून तात्काळ 2 कोटी 89 लाख 33 हजार थकीत रक्कम वसूल झाली. पाणीपट्टीच्या दंड व्याजातील सवलत योजना 31 मार्च अखेर सुरू राहणार आहे. या सवलत योजनेअंतर्गत आज अखेर सुमारे 25,456 लाभार्थ्यांकडून 13 कोटी 61 लाख 62 हजार रुपये इतकी रक्कम वसूल करण्यात आली आहे. या सवलत योजनेचा थकबाकीदारांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.